त्या पद्धतीचं वैभव लक्षात घ्या. तांजावर मध्ये केलं. आजही तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी शा- शहाजी राजांचं एक वैभव आणि त्या ठिकाणी एक वंशज आहेत. तुम्ही जर पाहिलं तर कर्नाटकमध्ये शहाजी राजांनी दुसरा विवाह केला तुकाई यांच्यासोबत आणि त्यांना एक मुलगा झाला, त्यांचं नाव होतं व्यंकोजी राजे. छत्रपती शिवाजी राजांकडनं शिकायचं काय लक्षात घ्या. शिवाजी राजांचे सावत्र पुत्र होते व्यंकोजी राजे, ते तांजावरचे प्रमुख होते. आणि शिवाजी राजांनी वयाच्या दहाव्या वर्षी संघर्ष सुरू केला गेला. दहाव्या वर्षी संघर्ष सुरू केला गेला. जिजाऊ महासाहेब सोबत होत्या. संघर्षाला सुरुवात झाली. आदिलशाहीच्या त्या ठिकाणी शहाजी राजे होते कर्नाटकमध्ये, जिकडे जागीरदारी होती त्यांची. आणि मग संघर्ष सुरू झाला आणि आदिलशहाला आदिलशहाने विचारलं की शहाजी राजे, तुमच्या मुलाला आम्हाला बघायचंय. वय वर्ष दहा होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. महाराष्ट्रामध्ये आदिलशाही दहाव्या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी निभाव लागून दिला नाही. प्रसंग नीट ऐका, दोन तीन प्रसंग सांगणार आहेत, ते प्रसंग खूप गरजेचे आहेत. मला नेहमी व्याख्यानामध्ये मी सांगतो, प्रत्येक जण सांगतो की कोणतीही गोष्ट करण्यासाठी शिक्षणाची प्रचंड गरज आहे, नक्की गरज आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज कुठेच शाळेत गेले नाही, मग एवढं ज्ञान आलं कुठून? तर लक्षात घ्या, माणसाला परिस्थिती खूप काही शिकून जाते आणि छत्रपती शिवाजी राजांना परिस्थितीच्या माध्यमातून शिकता आलं. आणि सोबत होत्या त्या मासाहेब जिजाऊ, गुरु होते दादोजी कोंडदेव, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आयुष्यात चार व्यक्तींचं नॉलेज आणि तीन पुस्तकं जरूर वाचली पाहिजेत. एक आहेत विठोबा, विठोबांनी काय दिलं? प्रेम दिलं. एक आहे तुकोबा, तुकोबांनी काय दिलं? तर हे मस्तक सुधारण्यासाठी, माता सुधारण्यासाठी गाथा दिली. आणि तिसरे आहेत ज्ञानोबा, ज्ञानोबाने ज्ञान मिळवण्यासाठी ज्ञानेश्वरी दिली. आणि चौ चौथे आहेत शिवबा, शिवबांनी काय दिलं? तर या प्रत्येक व्यक्तीला इथे बसण्याचं काय दिलं? तर स्वातंत्र्य दिलं. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. मग शिवबा कुणाला म्हटलं जायचं? सी म्हणजे सिलवान व राजा, व म्हणजे वेळोवेळी रयतेच्या कामासाठी उपयोगी पडणारा राजा, बा म्हणजे रयतेला बाळासारख्या पोटच्या लेकरासारखा सांभाळणारा राजा, म्हणून त्यांना शिवबा म्हणतात. काय म्हणतात? शिवबा म्हणतात. मावळा कुणाला म्हटलं जायचं? मा म्हणजे मा म्हणजे ज्याची चोवीस तास मान टाईट असते, व म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचा आदेश आला तो वेळोवेळी ती मान जे आहेत, वेळोवेळी ते संकट आहेत ते दूर करण्यासाठी चोवीस तास अलर्ट राहतो, त्याला वा म्हणतात. ला म्हणजे छत्रपती शिवाजींच्या बाबतीमध्ये प्रचंड लळा होता, त्याला मावळा म्हणतात. म्हणून मावळे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी रयतेसाठी मरायला सुद्धा तयार होतात, त्यांना मावळा म्हटलं जातं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मी नेहमी सांगत असतो एज्युकेशन खूप गरजेचं आहे, परंतु आज जर आपण बघितलं, आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये शिकत होतो, प्रसंग नीट आहे का, त्यावेळेस आम्हाला मास्तर छडीने मार द्यायचे. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाला उदाहरण आहे, छडीने मार द्यायचे तर आम्ही शाळा बुडवायचो आणि शाळेमध्ये जात नव्हतो. तेव्हा आई आणि वडील सांगायचे, चल शाळेत, शाळा शिकला पाहिजे. आई आणि वडील त्या मुलाला शाळेमधनं घेऊन जायचे आणि जाता जाता आई पुढे वडील मागे, झेड प्लस सुरक्षा टाईप पोरग शाळेत जायचं. आणि जाता जाता आई आणि वडील म्हणायचे, कोणत्या मास्तरने मारलंय. आपल्याला वाटायचं जर एवढे आई वडील बोलतात तर नक्कीच मास्तरला गेल्यानंतर काहीतरी मारतील आई वडील. त्या आशेने पोरग शाळेत जायचं. आई पुढे वडील मागे, झेड प्लस सुरक्षा टाईप पोरग शाळेत जायचं. शाळेत नेण्याचं आई वडिलांचं प्रमाण कसं होतं नीट लक्षात घ्या. पोरग शाळेत जावं पाहिजे, शिकलं पाहिजे, त्यासाठी ते प्रमाण होतं. जाईपर्यंत म्हणायचे कोणत्या मास्तरने मारलंय, आम्ही त्याला बघतोच. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला उभा केलं जायचं. आई विचारायची कोणत्या मास्तरने मारलंय, आम्ही म्हणायचो या मास्तरने मारलंय. वडील म्हणायचे कोणत्या मास्तरने मारलंय, या मास्तरने मारलंय. आम्हाला वाटायचं आत्ता तरी आई काय म्हणेल, वडील काय म्हणेल. तेवढ्यात वडील म्हणाले असा मारा फक्त मेला नाही पाहिजे. आणि हेच पोरग पुढे जाऊन कलेक्टर झाले, पुढे जाऊन डीवायएसपी झाले, पुढे जाऊन तहसीलदार झाले. जर आपली पोरं शिकवायची असतील, जर आपली मुलं चांगली घडवायची असतील तर प्रत्येकाच्या घरी शिवचरित्र आहे ते वाचलं पाहिजे आणि मुलांना सांगितलं पाहिजे. फक्त शिक्षण म्हणजे M A, B Ed, SET, NET, P H D नव्हे. शिक्षण म्हणजे अन्याय जर झाला तर त्याच्या विरोधात आवाज उठवलाच पाहिजे, त्याला शिक्षण असं म्हणतात. आणि ते शिक्षण या भारत देशात फक्त दोनच व्यक्तींनी घेतलं. एक म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि दुसरे म्हणजे doctor A P J Abdul Kalam साहेबांनी, जे मरेपर्यंत दुसऱ्यासाठी जगले.
आणि हेच शिक्षण आपल्याही मुलांना मिळालं पाहिजे. आणि म्हणून नेहमी व्याख्यानामध्ये सांगतो की तीन पुस्तकं अवश्य वाचली पाहिजेत. नंबर एक, छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य वाचलं पाहिजे. नंबर दोन, स्वामी विवेकानंदांचं चारित्र्य वाचलं पाहिजे, जे आयुष्यभर कन्या जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत शेवटच्या टोकापर्यंत शेवटपर्यंत व्याख्यान देत होते. आणि तिसरं पुस्तक हे महाराष्ट्रातल्या तमाम किंवा भारत देशातल्या प्रत्येक व्यक्तीने वाचलं पाहिजे, ते म्हणजे ज्या मुलाला शाळेत शिकण्याचा अधिकार नव्हता त्याच मुलाने नुसतं शिक्षण नाही घेतलं तर या भारत देशाला अशी एक घटना लिहून दिली की त्याच्यामुळे आज सगळेजण आपण कसे आहोत, एकदम सुरक्षित आहोत. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जर तुम्हाला परिवर्तन आवश्यक असेल तर शिवचरित्र्याची गरज आहे. आज आपल्याकडे झालं काय की आपल्याला आपण जी शिवजयंती साजरा करतो ते बाह्य अंगाने साजरा करतो. मी नेहमी सांगितलं व्याख्यानामध्ये की.